नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आतापर्यंत मागील अपडेट आणि पुढे काय होतील म्हणजे बघा, निर्यात बांगलादेशला निर्यात होणार का आणि निर्यात बंद आहे का ॲक्च्युअलमध्ये? भरपूर शेतकऱ्याचा, भरपूर लोकांचं म्हणणं आहे की बाबा सरकारने निर्यात बंद केली, निर्यात बंद केली आहे का? रोजच्या रोज एवढा कांदा मार्केटमध्ये येतो, तो कांदा जातोय कुठं, हे आपण सविस्तर जाणून घ्यायचं आहे. आणि साऊथमध्ये कांद्याची मागणी वाढलेली आहे, ती मागणी कशी वाढलेली आहे ते पण जाणून घ्यायचं आहे. बाजारभावामध्ये डिफरन्स झाला का? आणि शेतकरी मित्रांनो, साऊथमध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून बाजारभावामध्ये तेजी निर्माण झालेली आहे. कालपर्यंत प्रत्येक मार्केटमध्ये एक एक रुपयाची वाढ झालेली आहे आणि साऊथमध्ये जवळजवळ जो नवीन कांदा आहे पंचवीसशे रुपयेपर्यंत दर गेलेला आहे. तो दर कशा प्रकारे गेलेला आहे आणि नवीन कांद्याची जुन्या कांद्याची काय दर आहेत, अजून जे काही नवीन कांदा आहे किती पण राहू शकतो आणि बांगलादेशमध्ये काय स्थिती आहे, बांगलादेश कांदा आयात करणार का, या संदर्भात हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, तुम्हाला सर्व सविस्तर माहिती देणार आहे. सर्वप्रथम आपण काय करूया, साऊथमधल्या जे काही हैदराबाद मार्केट, परत बेंगलोर मार्केट यातली स्थिती जाणून घ्यायचं आहे. नेमकं तिथले बाजारभाव काय आहे, तिथल्या बाजारभाव आणि इथल्या बाजारभावामध्ये फरक काय आहे, सोलापूर मार्केटमधलाही बाजारभाव या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि व्हिडिओच्या शेवटी शेवटी जे काही कापला जो कांदा प्रत्येक मार्केटमध्ये कांदा येतोय तो जातोय कुठं, कुठे कुठे निर्यात होतोय आणि कुठे निर्यात होत नाही. आणि भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की टोटली निर्यात बंद आहे का नाही, ते पण आपण सर्व व्यवस्थित सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल हैदराबाद मार्केटमध्ये चांगला बाजारभाव बघायला भेटलेला आहे आणि हे बाजारभाव खरंच चांगला काल गेलेला आहे. कशा प्रकारे गेलेला आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया, ठीक आहे. चलो, तर शेतकरी मित्रांनो, काल सोला बेंगलोर मार्केट म्हणजे पंधरा अकरा दोन हजार पंचवीसचा बाजारभाव सांगतोय. काल टोटल सदुसष्ट हजार नऊशे बेचाळीस पाकिट कांदा आलेला आहे. टोटल म्हणजे तीनशे पस्तीस गाड्याची म्हणजे तीनशे पस्तीस ट्रक का कांद्याची आवक बेंगलोर मार्केटमध्ये झालेली आहे. त्यापैकी जवळजवळ पन्नास हजार बॅग म्हणजे बाकीचे सतरा हजार जे आहेत ते जुना कांदा आहे. नवीन कांद्याची आवक पन्नास हजार पाकिट म्हणजे एकंदरीत अजूनही नवीन कांदा तिथे आहे. आणि त्यामध्ये क्वालिटीचा कांदा म्हणजे चांगला कांदा पन्नास टक्के आहे आणि खराब कांदा पन्नास टक्के आहे, अशी स्थिती तिथे आहे. चांगल्या कांद्याला चांगली मागणी आहे. आणि तिथल्या जे काही मुक्कल साईज कांदा आहे, मुक्कल साईज म्हणतोय, मुक्कल साईज जो कांदा आहे तो अठराशे ते पंचवीसशे रुपये दर काल बेंगलोर मार्केटमध्ये गेलेले आहेत. म्हणजे नवीन कांदा म्हणतोय हा. मीडियम जो कांदा आहे, नवीन मीडियम कांदा तो बाराशे ते अठराशे रुपये गेलेला आहे. स्थिती चांगली झालेली आहे. गोल्टा गोल्टी जो आहे आठशे ते बाराशे विक्री झालेला आहे, अशी स्थिती आहे. आणि डॅमेज बघा हजार ते शंभर रुपये दरम्यान गेलेला आहे मिक्स जो कांदा. आणि एकंदरीत दोन ते तीन दिवसामध्ये एक दोन रुपयाची सुधारणा अ, नवीन कांद्यामध्ये बेंगलोर मार्केटमध्ये झालेली आहे. अ, बेंगलोर मार्केटमध्ये जास्तीत जास्त जो कांदा, जुना कांदा आहे तो महाराष्ट्राचा जातो. बीड, नगर या भागातला जो आहे, पुणे या भागातला जो कांदा आहे तिथं अ, जातोय जुना कांदा. आणि तिथल्या जुन्या कांद्याला काय दर भेटायला पाहूया. काही लॉट म्हणजे काही वक्कल जे गेलेले आहेत ते पंचवीसशे ते एकोणतीसशे रुपयापर्यंत गेलेले आहेत. मी माझ्या मनानं हा जो बाजारभाव सांगत नाही आहे, अपडेट आलेली आहे तिथल्या बाजार समितीचं. ठीक आहे. तो काही लॉट जो आहे ते पंचवीसशे ते एकोणतीसशे रुपये गेलेले आहेत. आणि बिग साईज जो कांदा आहे तो गेलेला आहे दोन हजार ते चोवीसशे रुपये गेलेला आहे. मुक्कल कांदा जो आहे तो पंधराशे ते अठराशे, मीडियम कांदा जो आहे हजार ते बाराशे रुपये आहे. आणि अ, बुरकट रंग कलर जो आहे तो कांदा गेलेला आहे, म्हणजे पिवळा कलर पडलेला कांदा जो आहे तो हजार ते पंधराशे रुपये दर आहे. ही स्थिती अ, तिथल्या अ, जुन्या कांद्याची आहे. एकंदरीत काल परवामध्ये बाजारभाव अ, दोन दिवसामध्ये एक दोन रुपयाची वाढ बघायला भेटलेली आहे. ठीक आहे, तर ही स्थिती तिथली आहे. आपण आता आपण अ, हैदराबाद मार्केटमध्येही जाणून घेऊया. हैदराबाद मार्केट सुद्धा काल आवक टोटली कमी झालेली आहे. आता प्रत्येक मार्केटमध्ये जी आवक आहे हळूहळू कमी होत चाललेली आहे, आवक तुटत चाललेली आहे. काल हैदराबाद मार्केटमध्ये चाळीस ट्रक कांदा आलेला आहे. ठीक आहे, आणि त्यात जास्तीत जास्त जो कांदा आहे तो महाराष्ट्रात जातोय आता. आणि नवीन कांदा तिथला जो आहे तो बागलकोटा यामधला, अ, बागलकोटा म्हणजे कर्नाटक भागातला तिथला कांदा हैदराबाद मार्केटमध्ये जातो काही भाग म्हणजे काही अ, प्रमाणात. ठीक आहे, तर काल हैदराबाद मार्केटमध्ये काही वक्कल म्हणजे काही वक्कल गेलेले आहेत तेवीसशे रुपयापासून ते पंचवीसशे रुपयापर्यंत विक्री झालेल्या आहेत. ठीक आहे, आणि बिग बेस्ट आहेत म्हणजे ऐंशी, ऐंशी प्लस एम एम जो कांदा आहे तो दोन हजार ते बावीसशे रुपये विक्री झालेला आहे. बिग बेस्ट साईज म्हणजे सत्तर एम एम पेक्षा जास्त जो कांदा आहे तो सतराशे ते एकोणीसशे रुपये गेलेला आहे. आणि बेस्ट मुक्कल साईज जो कांदा आहे ते पंधराशे ते सतराशे रुपये गेलेला आहे. आणि मुक्कल साईज जो कांदा आहे तेराशे ते चौदाशे रुपये गेलेला आहे. आणि मीडियम साईज जो आहे ते बाराशे ते पंधराशे रुपये गेलेला आहे. अशी स्थिती तिथल्या नवीन कांद्या सॉरी जुन्या कांद्याची आहे. एकंदरीत चांगला बाजारभाव सुद्धा हैदराबाद मार्केटमध्ये काल बघायला भेटलेला आहे. आणि आपल्या सोलापूर मार्केटमध्ये काल एकशे सत्तर गाड्याची आवक झालेली आहे, त्यापैकी सात गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे. काल सुद्धा सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल तेवीसशे ते पंचवीसशे, एक दोन वक्कल अजून सव्वीसशे पर्यंत गेलेले आहेत. आणि एक नंबर साईज जो कांदा आहे म्हणजे ऐंशी एम एम पेक्षा जो कांदा आहे, कलर असलेला साईज जो कांदा आहे तो अम, सोलापूर मार्केटमध्ये अठराशे ते बावीसशे रुपये विक्री होत आहे. म्हणजे कलर कांद्याला चांगला रेट सोलापूर मार्केटमध्ये अजूनही विकत आहे. ठीक आहे, ही स्थिती आहे. नवीन कांदा जो सोलापूर मार्केटमध्ये खूप डॅमेज प्रमाणात येतोय. अ, क- क्वचितच एका दोघाचा कांदा चांगला आहे, म्हणजे अ, आवक मात्र खूप कमी आहे, पाच ते दहा गाड्याची आवक आहे नवीन कांद्यामध्ये. आणि जो काही बाजारभाव आहे, हायेस्ट बाजारभाव पाहिला असता पंधराशे चौदाशे रुपये काही वक्कल गेलेले आहेत. सरासरी जो काही नवीन कांदा जो काही बाजारभाव ते हजार रुपयाच्या आतमध्येच आहे. म्हणजे एवढ्या खराब डॅमेज प्रमाणात कांदा आहे. अंगुठ्याच्या साईजपेक्षाही ज्या कमी साईज कांद्याला आहे आणि डॅमेज हा मोठ्या प्रमाणात आहे. ठीक आहे, आता झाले बाजार समिती काल परवापासून जे काही बदल झालेले आपण पाहिलेले आहेत. आता आपण जाणून घेऊया, आता प्रत्येक मार्केटमध्ये कांदा येतोय, रोजची रोज आवक आहे, पण जातोय कांदा कुठे? तर शेतकरी मित्रांनो, मागील पंधरा दिवसापासून जे काही कांदा आहे, आवक वाढत, आवक स्टेबल आहे, आवक कमी होत चाललेली आहे, परंतु मागील पंधरा दिवसामध्ये निर्यात मात्र झालेली आहे. त्यामध्ये सौदी आहे, मलेशिया आहे, श्रीलंका काल परवापासून परत निर्यातला सुरुवात झालेली आहे. काल काही पंधरा वीस दिवसाखाली श्रीलंकेने कांद्याच्या आयातीवर कर लादले होते, परंतु तिथला जो कांदा आहे मध्ये पाऊस अवकाळीमुळे तिथला कांदा खराब झालेला आहे, डॅमेज झालेला आहे. तर ते त्या काही दिवसामध्ये लगेच मोठ्या प्रमाणात ते कांदा आवक करणार आहे, ही स्थिती आहे. म्हणजे जे कांदा येतोय आपल्या भारताच्या काही भागामध्ये कांदा ट्रान्सपोर्ट सुद्धा होतोय, कांद्याची मागणी आहे, परंतु आतापर्यंत बाजारभाव दाबलं गेलेलं होतं. इलेक्शन म्हणून समजा कुठल्याही कारणास्तव म्हणजे केंद्र सरकार या गोष्टीकडे हस्तक्षेप वारंवार करतोय, त्यामुळे जे कांद्याचे बाजारभाव आहेत ते आतापर्यंत दाबलेले गेलेले होते, इलेक्शन वगैरे होते. आता इथून पुढे सरकारची काय भूमिका आहे ते आपण पाहणारच आहात. आणि जे काय आतापर्यंत आपण प्रत्येक मार्केटमध्ये कांदा आवक होतोय तो निर्यातच्या माध्यमातून होतोय. निर्यात मात्र चालू आहे, फक्त बांगलादेशला निर्यात चालू नाहीये. आणि बांगलादेशच्या निर्याती संदर्भात काय हे आहेत ते जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, बांगलादेश कांदा आयात करणार का हा सर्वात मोठा प्रश्न आहे. जसे बांगलादेश कांदा आयात करणार, बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात बदल नक्की होणार आहे. प्रत्येकांनाही बांगलादेश कांदा आयात करावा ही इच्छा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यांची इच्छा काय ते आपण जाणून घेऊया. जो बांगलादेशमध्ये जसा हिरवा कांदा जो आहे तो मोठ्या प्रमाणात त्याला सुरुवात झालेला आहे. त्यालाही कांद्याला दर जो आहे तो शंभर टक्का ते एकशे वीस टक्कापर्यंत विक्री होत आहे. आणि जो काही जुना कांदा आहे ते एकशे वीस ते एकशे तीस टक्कापेक्षाही जास्त आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, इथून पुढे अगर कांद्याच्या बाजारभावामध्ये बदल झाला बदल झाला म्हणजे आता एकशे वीस ते एकशे तीस टक्का आहे, तर हे बाजारभाव परत वाढले तरच ते कांदा आयात करणार असे म्हणलेले आहेत. समजा उद्या चालून जे कांद्याचे बाजारभाव एकशे तीस टक्कापेक्षा जास्त झाले तरच कांदा आयात करणार. आणि किती दिवसांनी किती दिवसासाठी करणार, फक्त दोन ते तीन आठवड्यासाठी ते करणार आहे. हे खरंच ही बातमी खरी आहे. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ते शक्यतो तिथल्या शेतकऱ्यांना म्हणजे चांगला बाजारभाव भेटावा म्हणून ते का कांदा आयात करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. असेच बघा, आता जी काय रेट आहे एकशे तीस एकशे वीस टक्का जो हा बाजारभाव असंच कंटिन्यू राहिला, स्टेबल राहिला तर ते कांदा आयात करणार नाही असेही म्हटलेले आहेत. म्हणजे एकंदरीत त्यांच्या कांद्याच्या आयातीवर जास्त फोकस नाही आहे. कांदा आयात कधी करू शकतात? जेव्हा आपला जो सरकार आहे, आपला केंद्र सरकार त्यांच्यावर दबाव टाकणार त्या टायमाला ते कांदा आयात करू शकतात. कांदा दबाव कशा प्रकारे टाकू शकतो कांद्यावर? बा बांगलादेशला इतर सर्व गोष्टी निर्यात होतात, म्हणजे भाजीपाला असू द्या, मिरची, हिरवी मिरची, अद्रक, लसूण ह्या बाकी सर्व गोष्टी होतात, कॉटन ह्या सर्व गोष्टी निर्यात होतात. त्या गोष्टीवर तुम्ही अगर कर वगैरे लादण्याचा प्रयत्न केला तर कदाचित काही गोष्टी आपण तुम्ही त्यावरती प्रेशर टाकला तरच कांदा ते आयात करणार, ही बातमी खरी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, कुठल्याही गोष्टीला प्रेशर टाकलं तरच ते कांदा आयात करेल. आपल्या भारतामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात जुना कांदा आहे, मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत जो आहे नवीन कांदा मार्केटमध्ये येऊ शकतो. तोपर्यंत बाजारभाव चांगले राहिले तरच नंतरच्या काळामध्ये नवीन कांद्याला चांगले दर येण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, तरीही आपण सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. आणि शेतकरी मित्रांनो, इथून पुढे कांदा बाजार भावाचे वाढीचे ट्रेंड चालू होणार आहे आणि तुमच्या स्वबुद्धीने विचार करून कांदा विक्री करा, जेणेकरून तुम्हाला चांगला नफा होतील आणि तुमच्या जे काही कांदा आहे व्यवस्थित टप्प्याटप्प्याने विक्री करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.